शीळ डायघर गावामध्ये ग्रामदेवता मंदिर ट्रस्ट मिळकतीबाबत एक जमीन आहे पंचेचाळीस गुंठे. त्या पंचेचाळीस गुंठाच्या जमीनच्या बाबत ग्रामदेवता मंदिर ट्रस्टने सदरची जमीन विक्री केलेली आहे. त्या विक्रीच्या कमी जास्त भावावरून गावामध्ये वाद चालू आहे. दोन तीन महिने झाला सदरचा वाद चालू आहे.
नहीं नहीं, वो काला
ते आपले पत्रकार जे वास्कर आहेत त्याचे वडील सुद्धा ह्या सभासदामध्ये आहेत, म्हणजे त्याचे ते आहेत. तर मग हे गावामध्ये त्यांच्या आपापसात वादामध्ये वादामध्ये वाद होत असल्यामुळे, जमिनीच्या पैसे देवाणघेवाणीचे वाद होत असल्यामुळे काल राहुल रमेश काटे व जितू शांताराम आलिमकर यांनी विनोद शनिवार वास्कर यांना काल चौकामध्ये काठ्यांनी मारहाण केली.
काला फावड़ा हटा, फावड़े का डंडा।
त्याबाबत सदर उपचार घेत आहेत, विनोद वास्कर हे उपचार घेत आहेत. त्यांची सविस्तर एफ आय आर घेऊन त्यांच्यानुसार नवीन कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन आणि तीनशे बावन्न पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत.
नहीं।
आता पत्रकाराची तब्येत कशी आहे?
पत्रकाराची तब्येत चांगली आहे. त्याचे सिटी स्कॅन रिपोर्ट काढले होते. सिटी स्कॅन रिपोर्ट नॉर्मल असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सदरबाबत अधिक तपास करीत आहोत.